आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे सतरा तारखेला एक घटना घडली. त्या घटनेच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेमध्ये एका वयस्कर महिलेच्या अ, वयस्कर जोडपं ब्राह्मणपुरी परिसरामध्ये राहण्यास होतं. त्या ठिकाणी जाऊन अ, काही आरोपींनी अ, त्यांच्याकडे त्यांच्या दा म्हणजे ते ज्या ठिकाणी राहत होते त्या फ्लॅटचं दार वाजवून दार उघडल्यानंतर अ, त्यांच्याकडनं त्यांच्या गळ्यातलं जे गंठण होतं ते हिसकावून नेलं जबरीने. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला. अ, गुन्ह्याचा तपास करत असताना C C T V footage तसेच अ, गोपनीय माहितीच्या अनुषंगाने आम्ही हा तपास केला. यामध्ये सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशनचे P I Shri Kiran Chougule sir आणि त्यांचे डी बीचे संपूर्ण पथक यांनी बारा तासाच्या आत या गुन्ह्याचा छडा लावून आरोपितांना ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये गुन्हेकामी वापरलेलं वाहन ते सुद्धा आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. अ, सदर गुन्ह्याच्या मालमत्तेच्या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे.
त्या.